हॅलो मित्रांनो, आज आपण रिलेशनशिप्समध्ये, नातेसंबंधामध्ये नातं कसं ओळखायचं आणि कुटुंबातल्या व्यक्तींची संख्या कशी मोजायची हे आपण पाहिलेलं आहे, ते आपण शिकलेलो आहोत. त्याच्यासाठी काय करायचं किंवा कसं ओळखायचं किंवा कशी संख्या मोजायची हे सुद्धा शिकलेलो आहोत, पाहिलेलं आहे. तेव्हा आता यानंतर या रिलेशनशिप नातेसंबंधावरचे दोन प्रकारचे जे प्रश्न आहेत, नाते ओळखणे आणि नात्यातल्या संबंधामधले व्यक्ती पाहणे किंवा व्यक्ती मोजणे, बघूया आपण. यातला पहिला प्रश्न, दीपाली रोहिणीला म्हणाली, दीपाली रोहिणीला म्हणाली तुझ्या भावजाईची सासू, तुझ्या भावजाईची सासू ही तुझी आई आहे आणि माझी आजी आहे, तर सौ रोहिणी दीपालीची कोण? सौ रोहिणी दीपालीची कोण? बघा, विचार करा. दीपाली म्हणजे तुम्ही स्वतःच आहात अशी कल्पना करा. आणि ती काय म्हणते रोहिणीला, तुझ्या भाऊजाईची सासू ती तुझी आई, म्हणजे दीपालीची कोण असावी हे लक्षात आलं असेल तुमच्या. तर हे काढण्याकरता आपण बघा विचारून एकमेकाला, तर ती तिची आई आहे दीपालीची. दीपालीची आई असू शकते, आई पण आहे, आत्या पण असू शकते, मावशी पण असू शकते. म्हणजे तिन्ही गोष्टी लागू पडतात, आई, मावशी, आत्या. अर्थात याचं उत्तर काय? पर्याय क्रमांक चार, सर्व पर्याय बरोबर, सर्व पर्याय बरोबर. आता तुम्ही एक प्रकार एक करा की या सगळ्यांना प्रश्न विचारून पहा, आईला, मावशीला आणि आत्याला, बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे. आता प्रश्न दुसरा, स्वाती नीलाला म्हणाली, पहा दुसरा प्रश्न, स्वाती नीलाला म्हणाली तुझ्या वडिलांची आई व माझी आई सख्या बहिणी आहेत, तर नीलाची आजी स्वातीच्या वडिलांची कोण? स्कॉलरशिपला एकोणीसशे सत्त्याण्णव साली आलेला हा प्रश्न आहे पाचवीला. तर प्रश्न काय आहे? स्वाती नीलाला म्हणाली तुझ्या वडिलांची आई आणि माझी आजी सख्या बहिणी आहेत, तर नीलाची आजी स्वातीच्या वडिलांची कोण? आता काय करायचंय? स्वतः कल्पना करायची, पण कशी करायची बघा. कोण सख्या बहिणी आहेत?
कोण संख्या सख्या बहिणी आहेत त्यांच्या नात्यातल्या, तुमच्या नात्यामध्ये सख्या बहिणी कोण आहेत तुमच्या नात्यामध्ये, त्यांना हा प्रश्न विचारा. दोघींच्या आता दोघींच्या वडिलांच्या माता एकमेकाच्या बहिणी आहेत. म्हणजे पहा, हा जो प्रश्न आहे, दीपाली सॉरी स्वाती आणि नीला दोघींचे वडील लक्षात घ्या, दोघींच्या दोघींच्या वडिलांचे माता ज्या आहेत, आया ज्या आहेत, ह्या सख्या बहिणी आहेत. असं कोण आहे तुमच्याकडे बघा बरं. म्हणजे काय करतायत या बघा. तेव्हा दोघींचे वडील एकमेकांचे मावस भाऊ आहेत, बरोबर आहे. दोघींचे वडील एकमेकाचे मावस भाऊ आहेत किंवा दोघी जणी एकमेकाच्या मावस भावाच्या मुली आहेत, असं तुमच्यातल्या नात्यामधलं शोधा. तेव्हा आणि ह्या दोन मुली एकमेकीशी बोलत आहेत, नीला आणि स्वाती. स्वातीच्या वडिलांची आई आणि नीलाच्या वडिलांची आई या दोघी सख्या बहिणी आहेत. म्हणजे हे दोघं सख्खे मावस भाऊ आहेत. ह्या दोन मुली ज्या आहेत ह्या दोन्ही मावस भावाच्या मुली आहेत. तेव्हा या ठिकाणी आपल्याला नातं विचारले तर तर स्वातीच्या व तर नीताची नीताची आजी स्वातीच्या वडिलांची कोण? नीताची आजी स्वातीच्या वडिलांची कोण? उघड आहे, तुमच्या लक्षात आलंच. तर मावशी, मावशी हे नाते पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर आहे. थोडा समजावून घ्या, मजेशीर आहे. सासरे जावई गेले शेती, सासरे जावई गेले शेती, माय लेकी भाकरी नेती, चौघे जेवायला बसले शेती, माय लेकी दोघांना घास भरवते. माय म्हणे माझ्या बाबा तू खा, इथं बाळा नाही बाबा पाहिजे, माझ्या बाबा, इथं बाबा, माझ्या बाबा तू खा, आणि हे म्हणते माझ्या बाबा तू पण खा. प्रिंट मिस्टेक झालेली आहे, तिथं बाबा शब्द हवा होता. तर काय आहे प्रसंग आपण समजावून घेऊया. सासरे जावई, हे सासरे जावईच आहेत, ते शेती गेले, जनरली खेडेगावामध्ये काय असतं, पुरुष मंडळी अगोदर जातात शेतात कामाला आणि बायका काय करतात, मागून भाकरी नेतात आणि मग शेतात काही घर नसतं, तिथंच बांधावर कुठेतरी वावरामध्ये असे सगळे जेवायला बसतात. त्याप्रमाणे हे सासरे जावई शेती गेलेले आहेत आणि मागाहून मायलेकी भाकरी घेऊन आलेले आहेत. मायलेकी खरी जादू आहे ती मायलेकी या शब्दात आहे. त्या भाकरी घेऊन आलेल्या आहेत. मग जेवायची वेळ झाली, सगळे असे गोल रिंगणामध्ये बसून जेवायला बसले एका समोरासमोर, नाही का. तर तिथं दोन पुरुष आणि दोन स्त्री आहेत. तर एक आपल्या वडिलांना घास भरवते आणि म्हणते, माझ्या बाबा तू खा. दुसरी पण आपल्या वडिलांना घास भरवते, माझ्या बाबा तू खा. हे कसं आहे बघा, माझ्या बाबा, ही म्हणते माझ्या बाबा तू खा आणि ही म्हणते माझ्या बाबा तू खा. म्हणजे ही आपल्या बापाला म्हणते तू घे, ती आपल्या बापाला म्हणते तू घे. तेव्हा ह्या दोघी जणी कोण असतील लक्षात घ्या. तेव्हा याच्यामध्ये सासरेची मुलगी आपल्या बापाला घास भरवते आहे, सासरेची मुलगी, आणि जावयाची मुलगी आपल्या बापाला घास भरवते आहे. तेव्हा ह्या मायलेकी कोण आहे? सासऱ्याची मुलगी आणि सासऱ्याची नात मागून भाकरी घेऊन आलेले आहेत. सासऱ्याची बायको आलेली नाही आणि इथंच आपण फसतो. तेव्हा दोघी आपल्या वडिलांना त्या घास भरवताना म्हणतात, माझ्या बाबा तू खा. तेव्हा माझ्या बाबा तू खा म्हणजे बायको नव्हे, एवढं लक्षात घ्या. तेव्हा या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे की सासरे या व्यक्तीचे माय ह्या व्यक्तीशी नाते काय? सासरे या व्यक्तीचे माय ह्या व्यक्तीशी नाते काय? बऱ्याचशा जणांनी उत्तर चुकणार आहे. तर दोघी मायलेकी आल्यात म्हणजे सासरेची मुलगी आणि सासऱ्याची नात आलेली आहे. तेव्हा सासऱ्याचं नातं माय या व्यक्तीची काय आहे या ठिकाणी पहा. तर पर्याय क्रमांक दोन, मुलगी आहे ती, मुलीची मुलगी आणि मुलगी स्वतःची अशी ती भाकरी घेऊन आलेली आहे. तेव्हा याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मुलगी. आधीतला चार काका आहेत, चार काका आहेत. काका कोणते? मावशीचे मिस्टर नव्हेत बरं का, वडिलांच्या भावाला आपण काका म्हणतो. तेव्हा आधीतला चार काका आहेत.
त्या प्रत्येकाला एक बहीण आहे. तर आधीतला आत्या किती? आत्या आपण कोणाला म्हणतो? वडिलांच्या भावाला आत्या म्हणतो. दुसरं नातं असतं मावळण असं म्हणतात त्याला. वडिलांच्या भावाचंही नातं आहे. तेव्हा आत्या किती आहेत म्हणजे वडिलांना पै वडिलांच्या भावाला ज्या भाऊ जेवढे आहेत त्या प्रत्येकाला किती बहिणी आहे? त्यांनी विचारले प्रत्येकाला एकच बहीण आहे. म्हणजे किती आत्या आहेत आजीतला ओळखा बरं. बरोबर आहे. त्यांच्या सगळ्या काकांना एक बहीण, म्हणजे त्याच्या वडिलांना एक बहीण आणि सगळ्या काकांना एकच बहीण, म्हणजे आधीतला एक आत्या आहे. आधीतला एक आत्या आहे. तर तेव्हा याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पर्याय क्रमांक एक, एक आत्या. आलं लक्षामध्ये? आता पुढचा प्रश्न हा व्यक्तींची संख्या मोजण्याचा आहे. सौ देशपांडे यांना तीन विवाहित मुलगे असून त्या प्रत्येकाला दोन दोन छोट्या बहिणी आहेत. त्या प्रत्येकाला दोन दोन छोट्या बहिणी आहेत. मुलगे तीन आहेत, विवाहित मुलगे आहेत आणि त्यांना प्रत्येकाला दोन दोन छोट्या बहिणी आहेत. प्रत्येकी एक छोटा मुलगा व एक मुलगी आहे. तर सौ देशपांडे यांच्या कुटुंबामध्ये माणसे किती? सौ देशपांडे सॉरी सौ सौ देशपांडे यांच्या कुटुंबात स्त्रिया किती? स्त्रिया विचारलेल्या आहेत. बरं ठीक आहे, माणसे काढून स्त्रियाही काढू. तर स्त्रिया विचारलेल्या आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं स्त्रियांची संख्या विचारलेली असते. तर पाहूया आपण इथं सौ देशपांडे, सौ देशपांडे आणि श्री देशपांडे आणि तर पुरुष स्त्रिया वर्गीकरण आपल्याला करायचंय. तर सौ देशपांडे एक स्त्री आणि श्री देशपांडे एक पुरुष. पुढं काय म्हटलेले? तीन विवाहित मुलगे, तीन विवाहित मुलगे. आता मुलगे म्हटल्यानंतर पुरुष, स्त्रियामध्ये अजून काही नाही. नंतर तीन विवाहित मुलगे आहेत आणि त्यांच्या पत्नी, त्यांच्या बायका ह्या गृहीत धरलेल्या आहेत. इथं त्यांचा उल्लेख केलेला नाहीये. तेव्हा त्यांच्या पत्नी तीन म्हणजे सौ देशपांडेंच्या तीन सुना आहेत. आलं लक्षामध्ये? नंतर प्रत्येकाला दोन छोट्या बहिणी, प्रत्येकाला दोन छोट्या बहिणी.
बहिणी. आता बहिणींचं वर्गीकरण दोन छोट्या बहिणी म्हणजे दोनच बहिणी, इथं दोन. नंतर काय आहे, प्रत्येकाला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. प्रत्येकाला एक मुलगा. किती मुलं आहेत? तीन मुलं आहेत. प्रत्येकाला एक मुलगा म्हणजे पुरुष संख्या इथं वाढली तीन, आणि प्रत्येकाला एक मुलगी, प्रत्येकाला एक मुलगी, तीन मुली राहिल्या त्यामुळे नऊ आहे. स्त्रियांची संख्या नऊ आहे. पर्याय क्रमांक दोन इथं म्हटलेला आहे. पर्याय क्रमांक दोन, नऊ. आलं लक्षामध्ये? आणि एकूण संख्या जर विचारली असेल तर नऊ आणि हे किती, नऊ तीन बारा, तीन पंधरा आणि एक सोळा, तर एकूण सोळा संख्या. एकूण विचारलेली नाही, पण असं सुद्धा विचारू शकतात. बघूया पुढं काही प्रश्न आहे का तसा. ठीक आहे, त्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. आता पुढचा प्रश्न, प्रश्न सहावा. काय आहे प्रश्न सहावा पाहूया आपण. मी वाचतो, तुम्ही चार्टमध्ये पहा. सौ शिंदे, सौ शिंदे यांना तीन मुलगे असून त्या प्रत्येकाला दोन दोन अविवाहित बहिणी आहेत. अविवाहित बहिणी आहेत, त्यांची लग्न झालेली नाहीत, हे आपण लक्षात घ्यायचंय. त्यांच्या प्रत्येक मुलाला एक छोटा मुलगा व एक छोटी मुलगी आहे. यावरून खाली प्रश्न विचारलेले पहा. प्रश्न सहा ते आठची उत्तरं आपल्याला लिहायची. कुटुंबात एकूण माणसे किती असं विचारलेलं आहे. तर पाहूया आपण. सौ शिंदे, सौ शिंदे यांच्या कुटुंबातल्या व्यक्तींची गणना करतोय. सौ शिंदे, सौ शिंदे आल्यानंतर श्री शिंदे आले.
पुरुष स्त्रिया. हा, जर इथं एखादी कुटुंबातली करती स्त्री, तिचा पती नसेल तर त्याला विशिष्ट शब्द असतो, ग भा असं म्हणतात. तर त्यावेळेला पती गृहीत धरायचे नसतात. पण असा प्रश्न, असा उल्लेख याच्यात नाहीये. तर सौ शिंदे आणि श्री शिंदे, एक पुरुष एक स्त्री आहे, एक पुरुष आणि एक स्त्री आहे. नंतर काय म्हटलेलं आहे त्यांनी पहा, तीन मुलगे आहेत त्यांना, त्यांना त्यांना तीन मुलगे असून तीन मुलगे आहेत, मुलगे तीनच, तीन विवाहित मुलगे आहेत, बरोबर आहे, तीन विवाहित मुले हे तीन पुरुष, आणि मग तीन पुरुष तर तीन स्त्रिया, त्यांच्या बायका, तीन सुना. ठीक आहे. आता पुढे काय म्हटलेलं आहे, दोन दोन अविवाहित बहिणी ज्यांची लग्न झालेली नाहीत, अविवाहित बहिणी, त्या प्रत्येकाला दोन दोन बहिणी आहेत, म्हणजे बहिणींची संख्या तीन दोन सहा झाली का? नाही, बहीण दोनच, स्त्रियांच्या मध्ये दोन. पुढं काय म्हटलेलं आहे आणखी, प्रत्येकाला एक छोटा मुलगा आणि एक छोटी मुलगी आहे. प्रत्येकाला एक छोटा मुलगा आणि एक छोटी मुलगी आहे. कोणाला? त्यांच्या मुलाला. प्रत्येकाला एक छोटा मुलगा व एक छोटी मुलगी आहे. प्रत्येकाला एक छोटा मुलगा आणि एक छोटी मुलगी आहे. त्या तीन आहेत मुलं, म्हणजे तीन छोट्या मुली आणि तीन छोटे मुलगे. आणि हा हिशेब आपण करायचा आहे. तेव्हा आपल्याला या ठिकाणी विचारलेलं काय आहे की एकूण माणसे किती असं विचारलेलं आहे. बघूया आपण. तीन आणि दोन पाच आणि तीन आठ आणि एक नऊ, नऊ तीन बारा आणि तीन पंधरा आणि एक सोळा. एकूण माणसे किती आहेत? सोळा. पर्याय क्रमांक तीन असं त्याचं उत्तर आहे. तेव्हा याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन.
शिंदे यांच्या नातवाचे नाव सौरभ आहे, तर सौरभला आत्या किती? सौरभला आत्या किती म्हणजे याच्यात किती बहिणी आहेत? दोन बहिणी आहेत त्याच्या वडिलांना, म्हणजे किती आत्या आहेत? दोन आत्या आहेत. याच्यामध्ये सौरभला दोन आत्या आहेत, तेव्हा पर्याय क्रमांक एक असं त्याचं उत्तर आहे. बघा, आत्या म्हणजे कोण? वडिलांची बहीण. मग सौरभला जरी दोन काका असले तरी वडील काय आणि काका काय, त्यांना एक बहीण दोनच आहेत, म्हणजे दोनच आत्या आहेत. तेव्हा याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. आता शेवटचा प्रश्न सोडतोय आपण, आठवा. या कुटुंबात एकूण स्त्रिया किती? या कुटुंबात एकूण स्त्रिया किती? तर पाहूया किती स्त्रिया आहेत. तीन आणि दोन पाच आणि आठ आणि एक नऊ स्त्रिया आहेत. तेव्हा पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर आहे. आणि पुरुष किती असं विचारलं असं तर तीन आणि तीन सहा आणि एक सात, सात पुरुष. तेव्हा अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत आपण ते सगळे सोडवलेले आहेत. एक तुम्हाला कोडं घालतो बघा. एक स्त्री एक स्त्री एका मुलाला घेऊन कडेवर घेऊन चाललेली आहे. एक स्त्री, मी इथं चित्र दाखवतो, ही एक स्त्री आहे आणि ही एका मुलाला कडेवर घेऊन चाललेली आहे. या मुलाला कडेवर घेऊन चाललेली आहे. समोरून एक व्यक्ती आली आणि ते या स्त्रीला काय विचारतायत बघा. त्या विचारतायत या या स्त्रीला काय विचारतायत?
की हा मुलगा तुमचा कोण, हा मुलगा तुमचा कोण असं विचारतायत. त्यावरून तुम्ही त्या मुलाचं नातं ठरवायचं, लक्षात घ्या. तिने सरळ सरळ उत्तर दिलेलं नाही. हा मुलगा माझा मुलगा आहे का कोण भाचा आहे का कोण कोणाचा मुलगा आहे असं न सांगता जरा तिढ्यात सांगितलं. त्याला तिढ्यात असं म्हणतात, तिढ्यात सांगितलं, आडव्या तिडव्या पद्धतीने सांगितलं. ती काय म्हणाली, याचे वडील याचे वडील ज्याचे सासरे त्याचे वडील माझे सासरे. याचे वडील ज्याचे सासरे त्याचे वडील माझे सासरे. याचा बाप ज्याचा सासरा त्याचा बाप माझा सासरा, असं हा तिढा आहे. तर तो कडेवर बसलेला मुलगा तिचा कोण आहे? मुलगा, भाऊ, भाचा, नातू वगैरे वगैरे. तिनं काय सांगितलेलं त्या व्यक्तीला, कोण आहे हा माझा मुलगा माहिती आहे? तिनं सांगितलं याचे वडील ज्याचे सासरे आहेत ना, ज्याचे सासरे आहेत त्यांचे वडील माझे सासरे आहेत. म्हणजे कोण आहेत त्या? बघा, कल्पना करा, समोर आणा. अवघड आहे प्रश्न, पण याचा विचार करा. कदाचित तुम्ही घरी गेल्यानंतर प्रश्न लिहून घ्या. प्रश्न काय करा, लिहून घ्या आणि त्याचा विचार करा. त्याचं उत्तर मी सांगणार आहे, पण उत्तर सांगितल्यानंतर ती व्यक्ती बरोबर लागू पडते का बघा. पहा, कोण आहेत? मुलगा असेल तर मग या मुलाचे वडील ज्याचे सासरे हे होणार नाही, तेव्हा हा पर्याय काय झाला, बाद झाला. आता दुसरा पर्याय भाऊ. भाऊ याचे वडील ज्याचे सासरे, म्हणजे भावाचे वडील, बरोबर आहे, भावाचे वडील हिचे सासरे आहेत. लक्षात घ्या, भावाचे वडील हिचे सासरे आहेत.
याचे वडील माझे सासरे, ज्या याचे वडील ज्याचे सासरे त्याचे वडील माझे सासरे. तेव्हा हा मुलगा जो आहे तो तिचा भाऊ आहे. तो तिचा कोण आहे? भाऊ आहे. अशा प्रकारे बहीण आणि भावाचं हे नातं आहे. तेव्हा तुम्ही कल्पना केल्याप्रमाणे तो मुलगाही नाही, भाचाही नाही आणि नातूही नाही, तर तो त्या मुलीचा भाऊ आहे. त्या भावाला कडेवर घेऊन ती चाललेली आहे. समोर व्यक्ती आलेली आहे, ती विचारते हा मुलगा तुमचा कोण? तर तिने काय सांगितलं, याचे वडील ज्याचे सासरे आहेत त्याचे वडील माझे सासरे आहेत. हे लक्षात घ्या. तेव्हा अशा प्रकारे आपण आज सरावामध्ये जवळजवळ आठ ते नऊ उदाहरणं पाहिलेली आहेत की समजुतीमध्ये जे आपण शिकलेलो आहोत. तर अशा प्रकारे आज या बुद्धिमत्ता विषयातील नातेसंबंधामध्ये नातं ओळखणं आणि व्यक्तींची संख्या ओळखणं हे आपण पाहिलेलं आहे. ते ओळखताना काय काय करावं लागतं, काय काय पाहावं लागतं हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. परीक्षेला आला तर एखादा प्रश्न येतो, येतोच असं नाही, संभाव्य आहे. एक तरी प्रश्न येतो, पण दोन तीन प्रश्न एका वेळी येत नाही. समजा आले तर मग या घरातल्या संख्येचे स्त्रिया किती, एकूण माणसं किती, असे दोन प्रश्न विचारू शकते. तेव्हा एक किंवा दोन प्रश्न आपल्याला अपेक्षित आहे, त्याच्यासाठी हा आपल्याला प्रवास करावा लागलेला आहे. तेव्हा तुम्ही आज असे प्रश्न सोडून पहा.